इथे गल्ल्याची जागा केली ना बसायची वगैरे?
हा, ते केले.
कसा वाटतो रिझल्ट? Positive एकदम छान आहे एकदम.
रिझल्ट चांगले आहे, एकदम छान.
पहिलं कसं वाटायचं?
पहिले थोडा काय कस्टमर ते काय सांगते होते ते बाकी ठेवाय, आता काय ते सठे सांगत नाही की आज बाकी ठेवाय काय आहे ते.
हां, बऱ्याच प्रमाणामध्ये Positive आहे आणि या बिझनेस खूप छान पद्धतीने चालतो आहे, धंदा छान चालला आहे व्यवस्थित.
हां, बरं बरं, ब Positive आहे. हा, बिझनेस व्यवस्थित आहे.
ओके,
हो,
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
तेच मी एंट्री केली शॉपमध्ये आणि एकदम पॉझिटिव्ह जाणवलं.
हां,
म्हटलं तुम्ही नक्कीच वास्तूप्रमाणे तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितलं,
बस ते आ- तुम्ही सांगितलं होतं ना अगोदर, ते प्रमाणे केले आम्ही.
हां, तसं तुम्ही चेंजेस केले, गल्ल्याची जागा चेंज केली.
हां, गल्ल्याची जगा चेंज केली, ते वजनाचे काटेच्या वगैरे सगळे चेंज केले.
आपल्या बदलापूर westला राजलक्ष्मी ज्वेलर्स म्हणून शॉप आहे, नक्कीच या, सगळ्यांनी इथे व्हिजिट करा. खूप डिस्काउंट ऑफर्समध्ये आपल्याला हे, अ, सोन्याचे आणि चांदीचे दागिने वगैरे देतात. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.